नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 इंचाची बाही कटिंग पाहायचं आहे. मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लांब बाहीचं कटिंग दाखवलं, तर अजूनही मैत्रिणींची कमेंट येत आहे की बाही कटिंग दाखवा, बाही कटिंग दाखवा. तर मी पहा बाही कटिंगची सेपरेट प्लेलिस्ट केलेली आहे, तिथे आपले बाही कटिंगचे बरेच व्हिडिओ आहेत, छातीनुसार आणि मुंडाघेरानुसार बाहीचं कटिंग कसं करायचं, प्लस आपण उंचीनुसार ही बाहीचं कटिंग पाहिलेलं आहे. तर आज आपण 5 इंचाच्या बाहीचं कटिंग पाहूया. तर 5 इंच बाहीची उंची आहे, तर त्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे. 1 इंच कधी मिक्स करायचं, अस्तरची बाही असेल तर 1 इंच मिक्स करायचं, साधी बाही बिना अस्तरची बाही असेल तर 1.5 इंच उंचीमध्ये मिक्स करायचं. तर इथे मी पहा 1-1 इंच मिक्स केलेलं आहे, म्हणजे 5 इंच उंची आहे तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 6 इंचावरती या इथे बाहीची उंची घेतलेली आहे. आता ही उंचीचं मार्किंग झालं. आता इथे आपण कॅप हाईट, आता या इथे पहा कॅप हाईट आपण 3 इंच घ्यायची आहे. इथे जर 40 साईज असती तर या इथे आपण 3.5 इंच कॅप हाईट घेतली असती. म्हणजे काय होतं, इथली अंतर जे आहे ते 40 साईजमध्ये काहींना जास्त कमी लागतं, त्यावेळेस आपल्याला 3.5 इंच घ्यायचं आहे. तर 5 इंचामध्ये तुम्ही शक्यतो 3 इंचच कॅप हाईट घ्या. इथेही मी 3 इंच घेतलं. आता या इथे 6 इंच, 7 इंच, 8 इंच बाही असती ते 10 इंचापर्यंत बाही, तर तुम्ही 3.5 इंच हे अंतर घ्यायचं आहे. कोणतीही साईज असो, तुम्ही या इथे 6 इंचाच्या पुढे 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. आता या इथे मी मुंडा घेर पहा 7 इंच घेणार आहे. मुंडा घेर 7 इंच, 32 मध्ये मुंडा घेर 7 इंच आलेला मी मागील व्हिडिओमध्ये दाखवलं, तर त्याप्रमाणे मी या इथे तुम्हाला कटिंग दाखवते. तर याच्या पुढे हे 1.5 इंच शिलाई मार्जिन, इथे मी 3 इंच घेतलं. आता हा जो मुंड्याचा पॉईंट दिलेला आहे म्हणजे मुंड्या घेराचा, तिथून आपण ही अशी एक तिरकी लाईन ओढून घेतली. तिरकी लाईन ओढल्यानंतर पहा ही जी लाईन आहे त्याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे आणि परत वरती अर्धा इंच, खाली पाव इंच, इथे 1 इंच, हे फक्त आपल्याला बाहीला आकार देण्यासाठी घ्यायचं आहे. परत या मध्याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे आणि इथे एक पाव इंचावरती पॉईंट द्यायचा. हे तुम्हाला पॉईंट समजले असतील. इथून मी अर्धा इंच घेतलेला आहे, इथे पाव इंच घेतलेला आहे, हा मध्य आहे आणि हा मध्याचा मध्य आहे, इथे मी 1 इंच घेतलेला आहे आणि मुंडा घेर आहे आपला 7 इंच. आता बाहीला आकार कसे द्यायचे पहा. हा जो 1 इंचाचा पॉईंट आहे तिथून अर्धा इंचाच्या पॉईंटवरती जायचं आणि हा मध्याचा मध्य आहे तिथे जायचं परत, आणि या मध्यापासून परत आपल्याला असा आकार द्यायचा आहे. तर पहा किती सोपी पद्धत आहे बाहीला आकार देण्याची.
आता पुढील आकार कसा द्यायचा, थोडासा असा पानाचा आकार करून घ्यायचा आणि हा असा करून, जेणेकरून आपला पानाचा आकार तयार झाला पाहिजे, या पद्धतीने असे आकार तयार करायचे. 5.5 इंच मी दंड घेणार आहे 32 साईजनुसार आणि इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि हे पॉईंट जोडून घ्यायचे. तर या इथे पहा, हे 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन झालं. तर अशा पद्धतीने तुम्ही परफेक्ट बाहीचं कटिंग करायचं आहे. तर या इथे मी तुम्हाला सांगितलं आकारही कसे द्यायचे. आकार इथे पहा एकदम परफेक्ट आलेले आहेत. तुम्ही या पद्धतीने आकार द्या, एकदम छान असे आकार येतात. आणि जर लांब बाही असेल तर इथे थोडंसं पाव इंच असं खाली जायचं आहे या पद्धतीने. आता म्हणजे या 5 इंचाच्या बाहीमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे थोडंसं डाऊन केलं तरी चालेल, फिटिंगमध्ये एकदम परफेक्ट बसते. आता ही जी बाही आहे ती आपण कटिंग करून घेऊया. तर कटिंग करताना पहा आपल्याला जो पाठीमागचा आकार आहे तो कट करायचा आहे. तर या इथे मी असा आकार कट केला. आता ही जी बाही आहे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर आकार पहा एकदम परफेक्ट असे आपले या इथे आकार तयार झाले. आता हा जो पानाचा आकार आहे तो आपण कट करून काढूया. तर हा जो पानाचा आकार आहे तो मी कट करून काढला. या पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजची बाही असू द्या, भले ती 40 साईज असू दे, 44 साईज असू दे, कितीही मोठी साईज असू दे, तुम्ही या पद्धतीने ही जी मेथड वापरली या मेथडप्रमाणे बाहीचं कटिंग करा, एकदम परफेक्ट बाही येणार आहे. आता या इथे तुम्ही बाही पहा, आकार पहा, इथला पानाचा आकार पहा, एकदम छान असा कट करून निघलेला आहे. तर अगदी हा छोटासाच व्हिडिओ आहे, जास्त मोठे व्हिडिओ मी आता लगेच शेअर नाही करणार. तर काही कारणामुळे मी आता लगेच हे व्हिडिओ नाही शेअर करू शकत. कमेंटचे सुद्धा रिप्लाय मी लगेच नाही देऊ शकत. म्हणजेच रिक्वेस्टेड व्हिडिओ, कमेंटनुसार मी व्हिडिओ काही बनवते ते सुद्धा व्हिडिओ मी लगेच नाही बनवणार. तर काही दिवसांनी मी नंतर बनवेन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनेलला सपोर्ट करा आणि सहकार्य करा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.